न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथील भीमनगर परिसरातील समस्त महिलांनी पिण्याच्या पाण्याची समस्याबाबत नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना निवेदन दिले आहे. भीमनगर दलित वस्तीत गेल्या 8 दिवसापासून पाणी पुरवठा बंद असलेला त्वरित सुरळीत करण्यात यावा. महिलांनी म्हटले की भीमनगर येथील दलित वस्तीत गेल्या 4 दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पूर्णतः बंद आहे. परिणामी स्थानिक नागरिकांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. महिलांना व लहान मुलांना पाण्यासाठी लांब अंतरावर जावे लागत असून यामुळे आरोग्याची व स्वच्छतेची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. वेळोवेळी संबंधित कर्मचाऱ्यांना मौखिक तक्रार व विनंती केली असून देखील लक्ष दिले जात नाही. नगरपालिकेच्या प्रमुख कर्तव्यांपैकी एक म्हणजे स्वच्छ व सुरक्षित पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा करणे, परंतु हे कर्तव्य पूर्ण करताना पालिका दिसून येत नाही. कारण या भागात मागील आठवडाभरापासून पाणी पुरवठा ठप्प असून या मूलभूत कर्तव्यातून पालिकेची दुर्लक्ष होत आहे असे स्पष्ट दिसून येते. दुर्लक्ष फक्त दलित वस्तीतच का, असा मोठा प्रश्न नागरिकांना उद्भवत आहे. तसेच इतर ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवली तर त्या ठिकाणी त्वरित काम करण्यात येतात असे देखील महिलांनी बोलून खंत व्यक्त केली आहे. दलित वस्तीतच का दिरंगाई का केली जाते असा प्रश्न देखील महिलांना उपस्थित होतोय. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार जीवनाचा हक्क हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे आणि त्यात आरोग्यदायी व सुरक्षित पिण्याच्या पाण्याचा समावेश होतो. परंतु दलित वस्तीतील नागरिक या मूलभूत हक्कांपासून वंचित असल्याचे दिसून येते. भीमनगरमध्ये तात्काळ पाणी पुरवठा सुरळीत करावा, तसेच तोपर्यंत टँकरद्वारे नियमित पाणी पुरवठ्याची तात्काळ सोय करावी असे देखील म्हटले आहे. या समस्येची स्थायिक निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाची चौकशी करून जबाबदार व्यक्तींवर कार्यवाही करावी. भविष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून दुर्बल वस्तीसाठी विशेष यंत्रणा तयार करावी असे देखील निवेदनात म्हटले आहे. आम्ही आपल्या सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा ठेवतो, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा पर्याय निवडू असा इशारा देखील देण्यात आला आहे. या निवेदनावर सही करणारे पूनम दामू बिराडे, अनिता शिरसाट, विशाल बेडसे, वैशाली वैंदे, अनिता मंगळे, लक्ष्मी मंगळे, वैशाली पवार, अरुणा पवार, प्रियंका बेडसे, अनिता बेडसे, आरती पगारे, अंजली पगारे, मुन्नबी खाटीक, जिजाबाई वसावे, बेबीबाई भांबरे, काजल भांबरे, कविता कोकणी, कुसुम कोकणी, बायजाबाई थोरात, सोनाली थोरात, आशा सामुद्रे, गौतमा गायकवाड आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
10 दिवसापासून आमच्या भीमनगर देवरफळी एरियामध्ये पाणी नाही आहे. पाण्यासाठी आमचे टँकरसुद्धा येत नाही आणि आम्ही त्यासाठी इथं तक्रार करण्यास आलेले आहे. आम्ही सीओ साहेबांसोबत बोललो. आता बघू आम्ही किती दिवसामध्ये आमच्या कामं करून देतात ते. आणि आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनावर किती दिवस ते टिकून राहतात असं. आणि आम्हाला पाण्याच्या समस्या जर नाही सुटल्या तर परत आम्ही इथं मोर्चा घेऊन येणार आहे आणि इथंच बसू आम्ही. जोपर्यंत आमच्या पाण्याच्या समस्या मिटणार नाही तोपर्यंत इथंच बसू आम्ही. आम्हाला आश्वासन नको हवं, कामं हवं.
में पानी बिल्कुल नहीं आ रहा है. हमारे बाया भी झगड़े कर रहे हैं घर पे और घर के लोग भी फिर ये पानी के लिए बहुत परेशान है. संडास बाथरूम को पानी नहीं है. मेरी अपंग लड़की है, उसको भी टेंशन हो रहा है पानी का. डिलीवरी वाली बाई है घर पे, किधर किधर भागेंगे हम पानी के लिए? नदी में जाएंगे क्या हफ्ते पे जाएंगे? बोरिंग नहीं है हमारे तरफ.
पंप नहीं है.
हाँ, पंप नहीं है. फिर ये टैंकर वाले आते हैं तो बाया भी झगड़े करते हैं. फिर 2 मिनट 4 मिनट जब भी इधर से उधर इधर से उधर भगाते रहते बाया को पानी के लिए.
कसने साफसफाई करानं, बाईसले पाणीनी समस्या वय जास, टॉयलेटमा पाणी लागस, संडास बाथरूममा पाणी लागस. हा टँकर पाणी येस, बाईसा झगडावस पाणी बद्दल. हा कितलं पाणी भरतीत बाया हा ते काही. हा 8-10 दिन जायना पाणी नाहीये.